मध्यरात्रीच्या सुमारास उद्योजकाचा मुलगा लोकांना आपल्या कारखाली चिरडतो. अशीच काहीशी स्टोरी जॉली एल एल बी चित्रपटाची आहे. याच घटनेची पुनरावृत्ती काल रात्रीच्या सुमारास पुण्यात घडली आहे. पुण्यातल्या कल्याणीनगर परिसरात एका बांधकाम व्यावसायिकाच्या अल्पवयीन मुलानं तरुण तरुणीला आपल्या कारखाली चिरडलंय. अल्पवयीन तरुणानं जेव्हा या तरुण तरुणीला चिरडलं तेव्हा अक्षरशः प्रत्यक्षदर्शींच्या काळजाचा थरकापच उडाला. अल्पवयीन मुलगा चालवत असलेली आलिशान कार प्रचंड वेगात होती. कल्याणीनगर परिसरातून एका पबमध्ये पार्टी झाल्यानंतर तरुण तरुणी आणि त्यांचे मित्रमैत्रिणी अडीचच्या सुमारास बाहेर पडले. त्यावेळी दोघांना भरधाव कारची धडक बसल्यानं हा अपघात घडला. या अपघातात तरुणी चिरडल्यानं तिचा जागीच जीव गेला, तर जखमी तरुणाचा उपचाराआधीच मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. दरम्यान अपघातानंतर या अल्पवयीन मुलानं कार भरधाव वेगानं चालवत धूम ठोकण्याचा प्रयत्न केला, मात्र घटनास्थळावरील नागरिकांनी शिताफीनं त्याला पकडून बेदम मारहाण केली. अपघाताच्या घटनेनंतर तात्काळ त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं. अपघातात मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव अनिस औदिया तर अश्विनी कोस्टा असं तरुणीचं नाव आहे. हे दोघंही मित्रमैत्रिणी परराज्यातील असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.